असर अहवालामध्ये नेमक्या कोणत्या शाळामध्ये सर्वेक्षण केलं जातं आणि कोणत्या गावांमध्ये सर्वेक्षण केलं जातं, त्या गावच्या सरपंचांची परवानगी असते काय किंवा त्या शाळेतल्या मुख्याध्यापकांची परवानगी असते काय, हे जाणून घेण्यासाठी आज आपण सोलापूर जिल्ह्यातल्या एका शाळेमध्ये आलेलो आहोत. शाळेचे मुख्याध्यापक माझ्यासोबत आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया की नेमकं त्यांच्या शाळेचं सर्वेक्षण असरमध्ये कसं झालं आणि जमिनीवरचं वास्तव नेमकं काय काय घडलं सर तुमच्या शाळेमध्ये त्या दिवशी.
आमच्या शाळेमध्ये एक असरचा प्रतिनिधी आला होता, त्याचं नाव सागर सुतार होतं. आणि त्यानंतर आमच्या शाळेतल्या विद्यार्थ्यांची त्यांना तपासणी करायची होती. विद्यार्थी तपासणी करायला आल्यानंतर मी त्यांना म्हटलं की तुम्हाला इथं कोणी पाठवलं, आमच्या गट शिक्षण अधिकाऱ्यांचं पत्र दाखवा, केंद्रप्रमुखांचं पत्र दाखवा किंवा शिक्षण अधिकाऱ्यांचं पत्र दाखवा. तर त्यांच्याकडे तसं कोणत्याही प्रकारचं पत्र नव्हतं. मग त्यांना सांगितलं की तुम्हाला आमच्या याला परवानगी कोणी दिली, त्यावेळी त्यांनी सांगितले की सरपंचांनी परवानगी दिली. त्यावेळेस आम्ही सरपंचांना फोन करून विचारलं की तुम्ही त्यांना परवानगी दिली का, त्यावेळेस सरपंचांनी सांगितलं मी यांना कोणतीही परवानगी दिली नाही.
तर प्रेक्षक हो, एक मुद्दा फार महत्त्वाचा आहे की कोणत्याही गावामध्ये जाऊन तुम्ही जर मुलांची तपासणी करता आहात आणि त्यासाठी सरपंचांची परवानगी आहे असं बेधडक खोटं बोलत आहात, तर अशा अहवालांचा विश्वासार्हता कितपत विश्वास ठेवायचा हे आता आपणच ठरवायला हवं. पुढे काय घडलं सर?
तरी पण आम्ही हा असरचा अहवाल एक नवीन कमीत कमी आमच्या विद्यार्थ्यांची तपासणी होती हा उद्देशानं आम्ही त्यांना सांगितलं की तुम्ही आमच्या विद्यार्थ्यांची तपासणी करू शकता, काय हरकत नाही. त्यानंतर मी आमच्या शाळा समितीच्या सगळ्या सदस्यांना बोलवलं. बोलवल्यानंतर त्यांना गेल्या वर्षीच्या अहवालाचा रिपोर्ट दाखवला. त्यांच्याकडे जे पत्र होतं ते पत्र आम्हाला दिलं. त्या पत्रामध्ये सरळ लिहिलं होतं की पाचवीच्या मुलांना की दुसरीची वजाबाकी येत नाही असं म्हणलं. मी त्या पालकांना हे पत्र दाखवल्यानंतर पालकांना सुद्धा राग आला की आमच्या कुठल्याही विद्यार्थ्याची अशी परिस्थिती नसताना असा कसा अहवाल लिहिला जातो. मग त्यानंतर त्यांना म्हणलं हा दुसऱ्या एखाद्या शाळेत असेल, आपण आपल्या शाळेची तपासणी करूया. त्यानंतर विद्यार्थ्यांना त्यांना म्हणलं की तुम्हाला कोणते विद्यार्थी तपासायचे आहेत, एखादी प्रश्नपत्रिका वगैरे तुमच्याकडे आहे का, तर त्याच्याकडे कोणत्याही प्रकारचे प्रश्नपत्र नव्हते. त्यांनी एकच फक्त दिला. मी म्हणलं ह्याच्या झेरॉक्स वगैरे काढून विद्यार्थ्यांना देऊया का, तर त्या सागर सुतार नावाच्या व्यक्तीने सांगितलं की आम्ही विद्यार्थ्यांच्या घरी जाऊन सर्वे करतो. मग त्यांचं म्हणणं मग शाळेत तुम्ही कशासाठी आलाय, की ते म्हणलं शाळेत विद्यार्थ्यांची किती उपस्थिती आहे हे बघण्यासाठी मी शाळेत आलोय. मग विद्यार्थी शाळेत असताना तुम्ही घरी कसं जाणार? मग मी पालकांना म्हणलं की हा तुमचा विद्यार्थी घेऊन जावा घरी आणि त्याचे ह्यांना काय सर्वे करायचा आहे करू द्या. त्यावेळेस त्या सागर सुतार नावाच्या व्यक्तीने त्याने सुद्धा नकार दिला की विद्यार्थ्यांच्या घरी तपासणी करायची नाही. मग नक्की तपासणी कोणाची करायची घरी?
मुळात प्रश्न असा निर्माण होतो की सर्वे हा होतोच का? जर कागदावरती सर्वे केला आहे असं दाखवलं जात आहे आणि जमिनीवरचं वास्तव मात्र इथं शिक्षक वेगळं सांगत आहेत की सर्वे ॲक्च्युअली होतच नाही, तर मला वाटतं या वस्तुस्थितीचा सर्वेक्षणावर विश्वास ठेवणाऱ्या सगळ्या तज्ज्ञांनी आणि त्याचा विरोध करणाऱ्या इतर शिक्षकांनी देखील विचार करायला हवा की जमिनीवरचं वास्तव असरदार आहे की बेअसरदार.